Raj Thackeray, Uddhav Thackeray यांनी एकत्र येण्याची हीच वेळ आहे. ठाकरे ब्रँडच्या ठिकऱ्या उडवण्यासाठी भारतीय जनता पार्टीचे धुरंधर चाणक्य दिल्लीचे आणि mumbai चे म्हणजे amitshah आणि devendrafadanvis यांनी तेहतीस कोटी देव म्हणे पाण्यात टाकलेले आहेत. त्या पद्धतीचं राजकारण त्यांनी केलेलं आहे. rajthackeray आता एकोणतीस एप्रिल नंतर काय बोलणार याची उत्सुकता maharashtra च्या मनामध्ये आहे. आता लोकांच्या मनामध्ये काय, मनसैनिकांच्या मनामध्ये काय आहे, शिवसैनिकांच्या मनामध्ये काय आहे आणि मराठी जनांच्या मनामध्ये काय आहे त्याचं प्रतिबिंब हे mumbai मध्ये लागलेल्या अनेक फलकांवर दिसत आहे. सोशल मीडियावर लोक प्रतिक्रिया देत आहेत की आम्ही मरायच्या आधी तरी एकत्र या, असं कळकळीचं आवाहन करत आहेत. आता संजय निरुपम हे शिवसेनेचे एक नेते आहेत. आता ही शिवसेना आहे eknathshinde यांची. हे संजय निरुपम सामना कार्यालयामध्ये एकेकाळ दोपहर का सामनाचे कार्यकारी संपादक म्हणून कार्यरत होते. संजय राऊत हे दैनिक सामनाचे रोखठोक कार्यकारी संपादक आणि संजय निरुपम हे दोपहर का सामनाचे संपादक. या दोघांच्या केबिनच्या मध्ये एक केबिन होती, ती होती rajthackeray यांची. होय, rajthackeray यांची केबिन सामना कार्यालयामध्ये होती. आता हे जे संजय निरुपम आहे ते असं म्हणत आहेत की राज शून्य उद्धव शून्य बरोबर शून्य असंच होणार आहे, असं निरुपम म्हणत आहेत. ते काँग्रेस वगैरे असा सगळा प्रवास करून आता eknathshinde यांच्याकडे ते सध्या आहेत. दुसरीकडे भारतीय जनता पार्टीचे mumbai चे अध्यक्ष आशिष शेलार यांच्या दृष्टीने आता rajthackeray यांच्याबरोबरची मैत्री ही संपलेली आहे. सांगायचं तात्पर्य काय की भारतीय जनता पार्टी म्हणजे शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या शब्दातील कमळाबाई, या कमळाबाईच्या पोटामध्ये दुखायला लागलेला आहे आणि eknathshinde यांच्या शिवसेनेच्या पोटात देखील दुखायला दुखायला लागलेला आहे. आता या दोन्ही पक्षांनी म्हणजे महायुतीतल्या या दोन्ही डबल इंजिननी मनसेच्या रेल्वे इंजिनासमोर नतमस्तक होण्याचे नाटक कसे केलेले आहेत आणि त्याचा काय परिणाम झालेला आहे आणि एकूण maharashtra ची वैचारिक भूमी नासवण्याचा कसा प्रयत्न झालेला आहे राजकारणातली कूटनीती म्हणून, मताधिक्य पाहिजेत म्हणून, पाशवी बहुमत पाहिजे म्हणून, हिंदीची सक्ती असो किंवा या आधीचे सर्व निर्णय असो, आणि याच मनुवादी ते हिंदुत्वाचा मॉल उभा करणाऱ्या भारतीय जनता पार्टीला आता प्रबोधनकार केशव सीताराम ठाकरे यांचं हिंदुत्व शिकवण्याची हीच वेळ आहे. त्या अर्थाने maharashtra धर्म सांगण्याची हीच वेळ आहे आणि ती वेळ तेव्हाच साध्य सार्थकी लागू शकते जेव्हा उद्धव आणि राज एकत्र येतील त्यानंतरच. आता मुख्यमंत्री devendrafadanvis यांनी नेहमीप्रमाणे खेळी करायला सुरुवात केलेली आहे. आता आज मंत्रिमंडळ बैठकीमध्ये हिंदी सक्तीबद्दल काय निर्णय ते घेतील ते घेतील, त्यामुळे राज ठाकरे यांचं समाधान कितपत होईल हा मुद्दा हा मुद्दा फार महत्वाचा आहे. आणि राज ठाकरे यांना आता खऱ्या अर्थाने आपण परिपक्व राजकारणी आहोत, केवळ प्रभावी वक्ते नाहीयेत हे दाखवून द्यावं लागणार आहे. आणि या एकूणच विषय आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करा, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवावी. हे बघा, गुणरत्न सदावर्ते हे कुणाचे शिष्य आहेत? devendrafadanvis यांचे. ते ऍडव्होकेट आहेत आणि त्यांनी मनसेची राजकीय पक्ष म्हणून मान्यता काढून घेतली जावी असं आता त्यांनी न्यायालयामध्ये जाण्याचं ठरवलेलं आहे, किंबहुना ते गेलेलं आहेत. कारण की मनसेची मतांची टक्केवारी एक पॉईंट सत्याहत्तर टक्के इतकी खाली आलेली आहे. म्हणजे devendrafadanvis आता सदावर्त्यांना काही सांगू शकत नाहीत का? सांगू शकत. मग आता विधानसभा निवडणुकीमध्ये अमित ठाकरे यांच्या विरोधात सदा सरवणकर यांनी उभं राहू नये हे devendrafadanvis eknathshinde यांना सांगू शकत नव्हते का? सांगू शकत. राजू पाटील कल्याण ग्रामीणचे, त्याच्या त्यांच्या विरुद्ध मनसेचे उमेदवार जे होते त्यांच्या विरुद्ध डॉक्टर श्रीकांत शिंदे खासदार यांनी आपल्या उमेदवाराचा प्रचार करू नये हे सांगू शकले नसते का devendrafadanvis eknathshinde यांना? सांगू शकले असते, पण त्यांनी तसं केलं का? नाही केलेलं. आणि लोकसभा निवडणुकीमध्ये म्हणजे त्याच्याही आधी बिनशर्त पाठिंबा जो मिळवला होता राज ठाकरे यांचा, आणि एक जागा तरी खा खासदार म्हणजे ती उमेदवारी देऊ मनसेला असं सांगण्यात आलं होतं, परंतु मग ती कुणी द्यायची उमेदवारी? ती eknathshinde यांच्या कोट्यातून द्यायची. मग eknathshinde यांनी अट काय टाकली होती की तुम्ही धनुष्यबाणावर लढवा अशी अट टाकली होती. अहो, जिथे ज्या वेळेला राज ठाकरे आपल्या काकांचा आशीर्वाद घेऊन, शिवसेना प्रमुखांचा आशीर्वाद घेऊन शिवसेनेतून बाहेर पडले, त्यावेळेला त्यांनी ना कुठल्या लोकप्रतिनिधींना सांगितलं की माझ्या मागे या, ना त्यांनी शिवसेना या नावावर दावा केला, ना त्यांनी शिवसेना प्रमुखांनी जो धनुष्यबाण देव्हाऱ्यात ठेवला होता तो मला द्या असा काही आग्रह धरला नाही. त्यांनी आपला स्वतःचा मनसे maharashtra नवनिर्माण सेना हा पक्ष काढला आणि मग असं असताना ते लोकसभा निवडणुकीमध्ये एक खासदार निवडून आणण्यासाठी त्या धनुष्यबाणाच्या चिन्हावर कशाला निवडणूक लढवते? म्हणजे हे माहिती आहे राज ठाकरे यांचा स्वभाव, राजकीय पार्श्वभूमी, त्यांची वैचारिकता, त्यांचा स्वभाव, हे सगळं माहिती असताना देखील असं बोलायचं की ज्याच्यातून काही साध्य होणार नाही. मग आता अमित ठाकरे यांचा पराभव झाला, राजू पाटील यांचा पराभव झाला, तो कशामुळे झाला हे आपण बोललेलो आहोत. मग आता मतांची टक्केवारी कमी झालेली आहे, मग तिकडं ते अशा पद्धतीने बोललं जात आहे फडणवीस समर्थकांकडून. मग आता मराठी अस्मिता, मराठी स्वाभिमान याच्या विरुद्ध परप्रांतीयांच्या विरुद्धचा लढा, हे शिवसेनेचं जे काही तत्व आहे, ज्या मूळ विचार धाग्यावर शिवसेनेची वीण गुंफली गेलेली आहे, त्या ती लक्षात घेऊन राज ठाकरे एक एक पाऊल पुढे टाकत आलेले आहेत. मग आता अलीकडच्या काळामध्ये टेलिकॉम कंपन्यांचा मराठीचा वापर असेल तो करायला भाग पाडलेला आहे, दुकानांवरच्या पाट्या बदलायला भाग पाडलेला आहे, हिंदीच्या सक्तीच्या विरुद्ध मोठं आंदोलन उभं केलेलं आहे, हे सगळं केलेलं आहे. मग बँकांमध्ये मराठीचा वापर सुरू झाला पाहिजे, मग आंदोलन सुरू केलेलं आहे. मग अशा वेळेला मुख्यमंत्री devendrafadanvis आव्हान करतात की अशा पद्धतीचं आंदोलन करू नये, कायदा सुव्यवस्था राखली जावी. मग लगेच राज ठाकरे ते आंदोलन स्थगित करतात. म्हणजे समजायचं काय, त्याच्यावरही टीका झाली. मग ज्या वेळेला दैनिक सामनामध्ये अग्रलेख येतो, त्या अग्रलेखामध्ये असं म्हटलं जातं की राज ठाकरे यांची अनेक धोरणं नागमोडी वळणाची आहेत आणि ज्यांनी धर्माचा धंदा केलेला आहे अशांच्या बरोबर त्यांनी आता पंक्ती करणं थांबवलं पाहिजे, अशी त्यांनी अपेक्षा व्यक्त केली. आता राज आणि उद्धव एकत्र येतील का? मग ही भाजपचीच खेळी कशी आहे? मग amitshah यांनी eknathshinde यांना आमरस खायला शिवतीर्थावरच पा शिवतीर्थावर पाठवलं वगैरे वगैरे अशा अनेक कहाण्या सध्या प्रसिद्ध होत आहेत, प्रसारित होत आहेत. इतकंच काय, महेश मांजरेकरांची जी मुलाखत आहे वास्तव में ट्रूथ या चॅनलवरची, युट्यूब चॅनलवरची, ती दीड दोन महिने आधीची मुलाखत आहे. आणि मग राज ठाकरे यांच्या तोंडी जे वाक्य आहे, त्यांनी जे बोलून दाखवलेलं आहे की एकत्र आलं पाहिजे maharashtra हितासाठी, किरकोळ वाद किरकोळ भांडणं बाजूला ठेवली पाहिजे, त्यासाठी मी तयार आहे, तीच क्लिप नेमकी फिरवली गेली आणि मग उद्धव ठाकरे यांना अडकव अडकवायचं त्याच्यामध्ये. मग उद्धव ठाकरे अडकतील ते कसले? मग उद्धव ठाकरेंनी या वेळेला अतिशय जबाबदारीने खेळी केलेली लक्षात घ्या. म्हणजे जर तसं असेल की राज ठाकरे यांच्या खांद्यावर बंदूक ठेवून असं हे करायचंय, उद्धव ठाकरे यांना थोडंसं लॉलीपॉप दाखवायचा, मग त्यांना तोंडावर पाडायचंय वगैरे वगैरे, असं जर काही मनसुबा असेल तर तो उधळला गेला पाहिजे. म्हणून सामनाच्या अग्रलेखामध्ये राज ठाकरे यांना जागा देण्यात आली आणि धर्माचा धंदा करणाऱ्यांच्या विरुद्ध आग ओकण्यात आलेली आहे. आता लोकांच्या काय प्रतिक्रिया येतात, लोकभावना कशा प्रकारे व्यक्त होती हे फार महत्वाचं होतं आणि तेच महत्वाचं लक्षात घेऊन राज ठाकरे आता काय निर्णय घेतील याच्याबद्दल उत्सुकता आहे. आता ठाकरी बाणा जपला पाहिजे, ठाकरे ब्रँड जपला पाहिजे आणि त्याही पलीकडे जाऊन आणि केवळ mumbai महानगरपालिका जिंकायची आहे म्हणून नाही, तर एकोणीसशे सहासष्ट मध्ये स्थापन झालेली शिवसेना आणि त्या शिवसेनेची जोडलं गेलेलं ठाकरे हे नाव हे कायम ठेवलं पाहिजे. आणि आपण उद्धव बरोबर जे काही आपले मतभेद, मग अहंकार, स्पर्धा, पक्षाचे काही निर्णय घेताना आपल्याला विचारलं जात नाही, या कारणाने राज ठाकरे त्यावेळेला शिवसेनेतून बाहेर पडले. आता स्वतः उद्धव ठाकरे हे पक्षप्रमुख म्हणून काम करत आहेत आणि त्यांनी जर आता काँग्रेस बरोबर तडजोड केली, राष्ट्रवादी बरोबर तडजोड केलेली आहे, समाजवाद्यांबरोबर तडजोड केली, पुरोगामीवाद्यांबरोबर तडजोड केलेली, इतकंच नाही म्हणजे राष्ट्रप्रेमी मुस्लिम असतील तर तुम्ही मला मतं द्या, भलं मग भारतीय जनता पार्टीने काही आरोप करू, औरंगजेबवादी वगैरे काय आरोप करायचे ते करा, लोकसभा निवडणुकीमध्ये त्यांनी ते दाखवून दिलेलं आहे. मग आता mumbai महानगरपालिकेमध्ये उद्धव ठाकरे यांचं हे जे काही गोळाबेरीज करण्याचं जे काही राजकारण आहे, मतं कसे मिळवायचे ते आपल्याला अडचणीचं ठरेल आणि म्हणून राज ठाकरे यांना गोंजारलं पाहिजे, त्यांच्या घरी जाऊन मुख्यमंत्री असो आपण नाश्ता केला पाहिजे, मग आपण उपमुख्यमंत्री आहोत, पक्षाचे नेते आहोत एका, मग आपण जेवण घेतलं पाहिजे, हे असं का वाटायला लागलेलं आहे? ते त्याच्यामुळेच वाटायला लागलेलं आहे. आणि मग लोकसभा निवडणूक आली, मग पुलवामाचा बॉम्ब त्यांनी काढू नये की कशा प्रकारे ते चाळीस जवान तिथं शहीद केले गेले याचा काही व्हिडिओ दाखवू नये, गावागावामध्ये जे काही योजना नेलेल्या आहेत त्याची कशी डिजिटल मीडिया india कशी वाट लागलेली आहे याचा व्हिडिओ दाखवू नये, लाव रे तो व्हिडिओ पुन्हा येऊ नये. mumbai महानगरपालिकेमध्ये कसं काय झालेलं आहे, प्राधिकरणाने काय केलेलं आहे, रस्त्यांचं कशी स्थिती आहे, कशा प्रकारचा भ्रष्टाचार झालेला आहे हे बोलू नयेत. ईव्हीएम मध्ये कशा प्रकारे काय केलेलं आहे हे येऊ नयेत, हे बोलू नयेत. आणि मुंबईचा मतदार हा सुज्ञ आहे, आणि तो सुज्ञ यासाठी आहे त्या कारण त्याचं दरडोई उत्पन्न जास्त आहे, व्यापारी आहे, उद्योजक आहे आणि रस्त्यावरचा जो फेरीवाला आहे त्याला देखील पंतप्रधान स्वनिधी आपण दिलेला आहे. म्हणजे बरंच काही आपण केलेलं आहे. आपण जे करू शकलेलो नाही, जे आपल्याला करता येत नाही, ते म्हणजे सदोतीस टक्के जो मराठी मतदार आहे आणि जो उद्धव ठाकरे यांच्या बरोबर तो आहे. हे विधानसभा आणि लोकसभा निवडणुकीमध्ये तर दिसून आलेलं आहे मोठ्या प्रमाणात. हा मतदार मराठी मतदार शिवसेनेबरोबर आहेच आहे. आणि राज ठाकरे यांची जर जोड त्याला पुन्हा मिळाली उद्धव ठाकरे यांच्या मशालीला, तर आपलं काही खरं नाही, कारण त्या मशालीची आग या रेल्वे इंजिनाचं इंजिन धडधडायला लावू शकते. म्हणजे हे एकमेकाला पूरक ठरले तर आपलं काही खरं नाही. आपले सगळे जे पत्ते आहेत, सगळे जे मोहरे आहेत, हे सगळे उघड पाडायला लागलेले आहेत आणि त्या दृष्टीने काम केलं पाहिजे. उद्धव राज ठाकरे आता महाकुंभवर तोंडसुख घ्याय घ्यायला लागलेले आहेत, उघडपणे घेतात आहे. भलं आपण त्यांना हिंदूंचा नेता वगैरे असं करण्याचा, म्हणजे ज्या वेळेला ठाकरे सरकार होतं त्यावेळेला बराच प्रयत्न केला, त्यांना भगव्या शाली घाल, त्यांच्या सभा ठेव वगैरे सगळे प्रयत्न केले. म्हणजे हे काही प्रयत्न करून देखील राज ठाकरे आपलं तोंड बंद ठेवायला तयार नाही. त्यांचा तो ठाकरी बाणा आहे. मग ज्या वेळेला विधानसभा निवडणुकीमध्ये त्यांना कळालं की हा आपला फक्त वापर करून घेतला जातोय आणि जाणीवपूर्वक बातम्या पेरल्या जातात की राज ठाकरे डील करतात, ते डील केल्यानंतरच बोलतात, त्याच्यानंतर ते सभा घेतात, मग मनसैनिकांना मार्गदर्शन करतात, परंतु मनसैनिक संभ्रमित होतात आणि सगळं विस्कळीत होतं. म्हणजे हे ठाकरी बाण्यामुळं जे काही मतं एकवटली जातात त्याच्यामध्ये फूट पाडली पाहिजे. म्हणजे काय की eknathshinde यांच्या शिवसेनेकडे काही गेली पाहिजे, काही मतं उद्धव ठाकरेंकडे गेली पाहिजेत, काही मतं राज ठाकरेंकडे गेली पाहिजे. आणि ती केव्हा जातील, जर यांच्यामध्ये फाटाफूट जर कायम ठेवली तरच. मग आता उद्धव ठाकरे यांचं म्हणजे दोन हजार चौदा साली त्यांनी स्वतंत्र निवडणुका लढवून त्रेसष्ट खासदार निवडून आणले होते. मग आता जर दोन हजार एकोणीस मध्ये युती केली आणि त्यांनी जे आपलं काही नाक दाबलं आणि आता पुन्हा दोन हजार चोवीस मध्ये आपल्याला जर त्यांना धडा शिकवायचा तर eknathshinde यांना काही काळासाठी मुख्यमंत्री केलं पाहिजे. मग amitshah यांनी बंद खोलीमध्ये जो शब्द दिला होता तो आम्ही ह्या अर्थाने पूर्ण केला, आम्ही सामान्य शिवसैनिकाला मुख्यमंत्री केलेला आहे वगैरे असं जे सगळं मिळवण्याचा प्रयत्न झाला आणि त्याच्यानंतर ज्या काही निवडणुका लढवल्या गेल्या त्याच्यामध्ये यश मिळवलं. सामदंड भेद म्हणजे अगदी जाहीरपणे सांगण्यात आलं होतं की उद्धव ठाकरे आणि sharadpawar यांचे जे काही बूथ प्रमुख आहेत त्यांना फोडा, आणि एवढं सांगून सुद्धा मग eknathshinde यांनी नाराज होऊ नये, मग तुमच्या नेतृत्वाखाली आम्ही निवडणूक लढवतोय वगैरे वगैरे ते सगळं झालं. हे सगळी फाटाफूट झालेली आहे. आज एकनाथ शिंदेची काय अवस्था आहे, दरेगावला जाऊन बसलेले.
अधूनमधून दरेगाव. मग ही जी दुरी वाढलेली आहे devendrafadanvis आणि eknathshinde यांच्यामध्ये, आता eknathshinde यांना कळायला लागलेलं आहे की आपला वापर करून झालेला आहे, आपल्याला एकदा सिंदूर फासला, आता पुन्हा काही मुख्यमंत्री म्हणून आपल्याला काही चान्स मिळणार नाही. भलं आपण सत्तावन्न खासदार आमदार निवडून आणलेले आहे, आपला स्ट्राईक रेट जास्त आपण ठेवलेला आहे, तरी काही उपयोग होत नाही ना आपल्याला मुख्यमंत्रीपद ना गृहमंत्रीपद ना काहीच नाही. त्याच्यामुळे वेगळीच अवस्था झालेली आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये जर आता उद्धव आणि राज एकत्र आले तर आपलं काय होणार याची चिंता eknathshinde यांना आहे. आणि eknathshinde म्हणून त्रागा आता करायला लागलेले आहे. मग उदय सामंत यांना वाटतं की ते बालिशपणाचा निर्णय होईल राज ठाकरेंचा जर एकत्र आले तर वगैरे वगैरे, असं त्यांना काय बोलावं हे समजेना आहे शिवसेनेला, म्हणजे eknathshinde यांच्या शिवसेनेला. अशा सगळ्या परिस्थितीमध्ये rajthackeray हा योग्य तो निर्णय योग्य वेळी घेतील अशी लोकांची भावना आहे. आणि लोकांच्या भावनेला ठेच पोहोचवण्याचं काम आता rajthackeray करणार नाहीत अशीच एक अपेक्षा आहे. धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.